आज गणपती बाप्पासाठी पौष्टिक मोदक बनवणार आहोत. चला तर वेळ न घालता लगेच सुरुवात करूयात. इथं मी कढई गरम करायला ठेवलेली, त्याच्यामध्ये दोन ते अडीच चम्मच तूप घेतलेलं आहे. तूप गरम झालं की लगेच त्याच्यामध्ये आपणाला पोहे भाजून घ्यायचे आहेत. या वाटीने मी दोन वाटी पोहे भाजून घेतलेले आहेत. इथे व्हिडिओ चुकून बंद होता तर मी पुढे सांगतेच काय करायचं. पोहे छान भाजून घेतलं की त्याच कढईमध्ये एक चम्मच तूप टाकलं आणि थोडेसे काजू आणि दहा बारा बदाम असे भाजून छान खरपूस असे भाजून घेतलेले आहेत. आणि ते खरपूस भाजून झाल्याच्यानंतर काढायचे आणि त्याच कढईमध्ये ज्या वाटीने मी दोन वाटी पोहे घेतलेले होते त्याच वाटीने एक वाटी काळी खजूर घेतलेली आहे. ही ओली नाही तर सुकी खजूर आहे जी मार्केटमध्ये भेटते, तिच्या बिया काढून घेतलेल्या आहेत. ती सुद्धा मीडियम गॅसवरती दोन ते तीन मिनिट छान भाजून घ्यायची. ती भाजून झाली की ती साईडला काढून घ्यायची आणि लगेच आपल्याला त्याच कढईमध्ये पाव वाटी शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तर शेंगदाणेसुद्धा खरपूस असे थोडेसे काळसर पडेपर्यंत भाजून छान घ्यायचे आहेत. आणि ते काढून झाले की त्याच कढईमध्ये मग थोडंसं खसखस खसखस छान अशी भाजून घ्यायची आहे. मी एक चम्मच खसखस भाजून घेतलेली आहे आता इथे. तर खसखस काय लगेच भाजून जाते, कढई गरम आहे. आणि हे मोदक एकदम पौष्टिक मोदक आहेत. तर एक वाटी खोबरं घेतलेलं आहे मी, सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे. फ्रीजमध्ये होतं म्हणून थोडंसं तीन चार मिनिटं छान असं भाजून घेतलं त्याला. आणि ते काढून झालं की हे सगळं मिश्रण थंड होण्यासाठी ठेवून देऊयात. पाच सहा मिनिटांनी हे मिश्रण थंड झालेलं होतं तर मी मिक्सरमध्ये अगोदर पोहे बारीक करून घेते. पोह्यानंतर ना आपणाला हे सर्व खोबरं, शेंगदाणे वगैरे हे सर्व नंतर बारीक करून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये पोहे, शेंगदाणे, खजूर, खोबरं, काजू, बदाम हे सर्व असल्यामुळे खरंच हे मोदक पौष्टिक आहेत. आणि ही रेसिपी एकदम झटपट, साधी, सोपी आणि टेस्टी आहे, तर जास्त वेळ लागत नाही. तर तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा. गणपतीसाठी वेगवेगळे खूप बनवले जात आहेत नैवेद्य, तर हा सुद्धा एक नैवेद्य लवकरात लवकर होणार आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता मी सर्व हे मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे आणि ह्या सर्वांसाठी एक वाटी गूळ घेतलेला आहे. दोन वाटी पोहे होते, खजूरसुद्धा आपली गोड आहे, तर त्याच्यासाठी मी एक वाटी गूळ घेतलेला आहे. आणि आता हे सर्व मिक्सर मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे छान असं. अजिबात तेल वगैरे सुटत नाही, तूप सुटत नाही आणि छान असे ह्याचे मोदक वळले जातात. तर हे थोडंसं मिक्सरमधून गुटळ्या झाल्यासारखं होतं, ते हाताने बारीक करून घ्यायचं आहे. मोदक मोल्डात छान असं तूप लावून घ्यायचं आणि हे हाताने मिक्स करून आहे ना छान असे मोदक बनवून घ्यायचे. तर हे पटापट एक दहाच मिनटात दहा मिनटातच होणारी ही रेसिपी आहे मोदकाची. तर आता आपण पहिला मोदक बनवून घेऊयात आणि थोडंसं दाबून भरायचं प्रेस करून, म्हणजे छान मोदकाला शेप येतो. तर बघूयात कसा झाला आहे पहिला मोदक, एकदम छान झालेला आहे. आणि दुसरासुद्धा मोदक आपण ह्याच पद्धतीने करून घेऊयात.
ह्याच्या अगोदर आपण दूध आणि मिल्क पावडरचे मोदक बनवलेले, तर ही दुसरी तिसरी मोदकाची रेसिपी आहे. तांदळाचे मोदकसुद्धा बनवलेले आहेत आणि ही रेसिपीसुद्धा अगदी सिंपल, साधी, टेस्टी, भारी, झटपट होणार आहे. तर तुम्ही नक्की करून बघा आणि गणपती बाप्पाला सुद्धा हे मोदक खूप आवडणार आहेत. मुलांना तर माझ्या खूप आवडले, त्यांनी तर लगेच फस्त केलेले आहेत. माझ्या रेसिपी आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक जरूर करत जावा.